नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील अमर क्रांतिकारी, अद्वितीय विभूती, एक दैदिप्यमान तेजोरेखा असलेले जीवन, देशाच्या स्वातंत्र्याचा अगदी बालवयात घेतलेला ध्यास आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत देशाच्या सुखदुःखाशी स्वतःची सुखदुःखे निगडीत केलेले व्यक्तिमत्व म्हणजे स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता लाभलेले, इतिहास आणि राजकारणाचा गाढा अभ्यास व्यासंग असलेले, द्रष्टेपणा, मुत्सद्दीपणा, तेजस्विता, अचाट बौद्धिक व शारीरिक पराक्रम, अजोड व प्रभावी वक्तृत्व, अभ्यासू संभाषण कुशलता, व्यासंगी लेखकत्व, असीम त्याग, अतुलनीय धैर्य, निष्काम स्थितप्रज्ञता, तत्वचिंतक, कर्मयोगी, महाकवी, आत्मविश्वासू वृत्ती लाभलेले आणि यांचा या सर्व गुणांचा सुरेख संगम असलेले विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी काहीशी माहिती या व्हिडिओतून आपल्यासमोर मी मांडत आहे. मी माझ्या देशाचा भवितव्याचा शिल्पकार आहे या जाणीवेने त्यांच्या मनात घर केले होते. त्यांचे संपूर्ण जीवनच त्यांनी देशाला समर्पित केलेले होते. पाश्चात्य राष्ट्रातील वेगवेगळ्या स्वातंत्र्य लढ्यांच्या इतिहासाचा अभ्यास करताना त्या सशस्त्र लढ्यांपासून सावरकरांच्या मनाला प्रेरणा मिळाली. मॅझिनी, गॅरीबाल्डी या देशभक्ताच्या मार्गाने आपल्याला जावे लागेल तरच आपण स्वातंत्र्याच्या जवळ जाऊ या प्रेरणेतून त्यांनी यंग इटालीच्या धर्तीवर अभिनव भारत या संघटनेची स्थापना केली. सावरकरांची अशी निष्ठा होती की शस्त्र हातात घेतले म्हणजे माणसाचा पराक्रम जागृत होतो. शक्तीच्या उपासनेतूनच खरी संघटना उभी राहू शकते अशी त्यांची धारणा होती. सावरकरांची स्वातंत्र्याची भूमिका ही अत्यंत कठोर, बुद्धिनिष्ठ होती. ब्रिटिशांचे येथील राज्य हे भौतिक साधनांनीच नष्ट करावे लागेल. स्वातंत्र्य संपादनासाठी प्रयत्न करताना मृत्यूचे पाश गळ्याभोवती आवळले जातीलच, पण असे होत असताना डगमगून न जाता आपल्या भूमिकेवर ठाम राहण्याची कल्पना त्यांनी आपल्या अनुयायांना दिली.
24 डिसेंबर 1910 साली ब्रिटिश शासनाविरुद्ध विद्रोहाची प्रेरणा देणे, बॉम्ब तयार करण्याचे प्रशिक्षण देणे या आरोपांखाली 121 अ अंतर्गत आजीवन कारावासाची शिक्षा त्यांना झाली. 23 जानेवारी 1911ला जॅक्सन हत्याकांडावर दुसरा खटला सावरकरांवर चालविला गेला व 30 जानेवारी 1911 रोजी त्यांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली गेली. मुख्य न्यायाधीश बेसिल कास्ट यांनी सावरकरांसारख्या भयंकर अपराध्याला आजन्म तथा 50 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा सुनावली. सरकारच्या या निर्णयामुळे संपूर्ण देशभर संतापाची लाट उसळली. हजारो भारतीय जनतेने सरकारला पत्रे लिहिली व सावरकरांच्या विरुद्धचा हा निर्णय मागे घ्यावा अशी विनंती केली. पण या सर्वांचा परिणाम शून्य होता. अंदमानच्या तुरुंगात पाठवण्यापूर्वी त्यांना डोंगरीच्या तुरुंगात पाठविण्यात आले. तेथे त्यांना नारळाच्या दोरीसाठी नारळ कुटण्याचे काम देण्यात आले. डोंगरीच्या तुरुंगात त्यांना त्यांच्या पत्नी माई भेटण्यास आल्या. त्यावेळी माईंचे वय अवघे 19 वर्षाचे होते. पतीला झालेली शिक्षा आणि त्यांचे काम पाहून माईंना रडू आवरले नाही. त्यावेळी अत्यंत धीरोदात्तपणे एका आदर्श पतीच्या कर्तव्यातून त्यांनी माईंना धीर दिला आणि सांगितले की तुम्ही चिंता करू नका, परमेश्वराची इच्छा असेल तर आपण परत भेटूच. असा विचार करा की मुलामुलींची संख्या वाढवणे, घर बांधणे यालाच जर तुम्ही संसार समजत असाल तर असे संसार पशुपक्ष्यांचेही असतात. परंतु जर परिवाराचा अर्थ मानवी परिवार असेल तर त्या संसारात आपण पूर्णतः यशस्वी झालेलो आहोत. मान्य आहे, आपले सुखी जीवन आपल्याला आपल्या हाताने उद्ध्वस्त करावे लागेल, परंतु यामुळे भविष्यात हजारो घरांवर सुखाचा वर्षाव होईल. तेव्हा आपल्याला आपले बलिदान सार्थकी झाल्याचे जाणवेल. आणि त्यांनी आपल्या पत्नीला उपदेश केला की धैर्य ठेवा आणि संकटाचा सामना करायला शिका. त्यांच्या पत्नीही वीरपत्नीच होत्या. त्या वीरपत्नीने तेवढ्याच संयमाने उत्तर दिले, तुम्ही चिंता करू नका, माझ्यासाठी हीच सुखाची गोष्ट आहे की माझा वीरपती मातृभूमीच्या सेवेसाठी कठोर साधना करतो. धन्य ते शूर पती पत्नी आणि धन्य त्यांचा संसार.
डोंगरीनंतर भयखळा जेल व नंतर 4 जुलै 1911ला त्यांना अंदमानच्या जेलमध्ये ठेवण्यात गेले. 123व्या कोठडीत त्यांना ठेवले गेले होते. त्या ठिकाणी खून, दरोडेखोर, चोरी इत्यादी गुन्हेगार होते. तेथील जीवनस्तर अत्यंत निम्नस्तरीय होता. अगदी स्नानासाठी सुद्धा फक्त 3 वाट्या पाणी दिले जायचे. सगळ्या कैद्यांबरोबर अक्षरशः अमानवीय व्यवहार केला जायचा. सावरकरांना राजनैतिक कैदी न मानता एक क्रूर अपराधी समजले जात असे व त्यांना इतर अपराध्यांप्रमाणेच कार्ड डी दिले गेले व त्यांना ते आपल्या कपड्यांवर देखील लावावे लागे. 2 कैदी जर परस्परांशी बोलताना निदर्शनास आल्यास त्यांना 1 आठवडा हातकडी टाकली जात असे. मारझोड, शारीरिक अत्याचार याचबरोबर कैद्यांच्या धार्मिक जीवनातही हस्तक्षेप असे प्रकार अंदमानच्या तुरुंगात होत असत. एकदा कैद्यांनी मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक असलेल्या त्यांच्या भोजनात सुधारणा व्हावी म्हणून उपोषण सुरू केले आणि या सगळ्यांच्या पाठीमागे सावरकर बंधूंचा हात असावा असा ब्रिटिश प्रशासनाला संशय आल्याने दोघांनाही 13 महिने एकांतात ठेवले गेले. पण ते दोघेही आपल्या ध्येयापासून जराही विचलित झाले नाही. त्यावेळी एकांतवासाचा दंड हा सगळ्यात कठीण आणि कठोर होता, कारण एकांतात राहिल्यास कैद्यांची मनस्थिती बिघडू शकत असे. अंदमानच्या कारागृहात वीर सावरकरांनी प्रौढ शिक्षणाचे काम केले. तेथील कैद्यांना साहित्य, राजनीती, इतिहास, दर्शन, हिंदू धर्म इत्यादी विषयांचे शिक्षण त्यांनी दिले. केवळ भारतीय इतिहास नव्हे तर जागतिक इतिहासाचे अध्ययन करावे असा त्यांचा आग्रह असे. मॅझिनी, काहूर, गॅरीबाल्डी, गुरु गोविंद सिंग यांचे चरित्र वाचण्याचा सावरकर कैद्यांना सल्ला देत. भारताचा कण कण तसेच भारतीय संस्कृती, येथील उदात्त परंपरा हे सावरकरांचे मूर्तिमान आदर्श होते. येथील प्रत्येक मंदिर आणि नदीला भारतीय संस्कृतीचा वारसा ते समजत.
एकदा आर्य समाजी विचारधारेचे पंडित परमानंद यांनी सावरकरांच्या मूर्तिपूजेच्या विरुद्ध विचार व्यक्त केले. त्यावेळी अत्यंत स्नेहपूर्वक सावरकरांनी सांगितले की परमानंदजी, तुम्हाला माहीत आहे की काशी नगरी ही प्राचीन भारतीय संस्कृती, सभ्यता आणि इतिहासाचे प्रतीक आहे. तेथील काशी विश्वनाथाची प्रतिमा अत्यंत प्राचीन असून या मूर्तीची पूजा हजारो वर्षांपासून हिंदू लोक अत्यंत श्रद्धा, आस्था आणि निष्ठेने करतात. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, अहिल्याबाई होळकर, नानासाहेब पेशवे, राजे छत्रसाल इत्यादी अनेक वीरपुरुषांनी हृदयापासून राष्ट्र व धर्मप्रेम भावना प्रज्वलित केली आहे. या मूर्तीचे पूजन केले आहे. गंगा माता तर भारताची अत्यंत अमूल्य अशी संपत्ती आहे, जिच्यात स्नान करताच आपल्या हृदयात राष्ट्र व धर्मप्रेम भावना जागृत होते. संपूर्ण देशाची भावात्मक एकता गंगा मातेच्या सानिध्यात एकत्रित होते. अशा प्रकारे देव, देश, धर्म यासाठी बलिदानाला तयार असणारे हे व्यक्तिमत्व आयुष्यभर देशासाठी लढले. मातृभूमीचे स्वातंत्र्य, अखंडता, सभ्यता यासाठी त्यांनी जो त्याग किंवा संघर्ष केला तो कायमच आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी असेल. त्यांच्या या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.